मी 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 उलटी नाही जाणार मम्मा.
मग कुठे जाणार?
खालीच खेळणार.
नको.
प्लीज ना, प्लीज ना मम्मी, प्लीज. मी 2 मिनिटच येतो.
तू वरती पण जातोस, पाचव्या माळ्यावर जातोस, खाली जातोस सेकंड फ्लोअरवरती.
नाही जात, प्लीज.
जातो ना तू?
नाही मम्मा, नाही जाणार मी उद्या. उलटी खालीच खेळणार.
नको, पप्पा मला ओरडतील.
नाही.
पप्पांनी सांगितलं बाहेर पाठवायचं नाही जियांशला.
बोलले पप्पा.
पप्पांनी सांगितलं बाहेर नाही पाठवायचं जियांशला.
उद्या बोलले मला पप्पा.
कधी बोलले?
पप्पा बोलले 2 मिनिटच खेळायला.
2 मिनिटच खेळायला जायचं असं बोलले?
हा.
मला प्रॉमिस कर, तू वरती जाणार नाहीस. प्रॉमिस कर. वरती जाणार नाहीस, पाचव्या माळ्यावर जायचं नाही आणि खाली पण जायचं नाही. आपल्या फ्लोअरवरतीच खेळायचं.
खाली?
खाली पण जायचं नाही.
जायचं मला.
कुठे?
खाली.
खाली सेकंड फ्लोअरवरती नाही जायचं. जिन्याने चढायचं, उतरायचं नाहीच.
प्लीज मम्मा.
आपल्या इथे बाहेरच खेळायचं, चालेल?